ते कार्यक्रमाला जात आहेत. जागा मिळवण्याचं काम आत्ता 2 वाजताच्या बैठकीत आम्ही करणार आहे. त्यामुळं पवारसाहेब चिपळूणला एका कार्यक्रमाच्या निमित्तानं चाललेले आहेत.
आपण काल पण बैठका झाल्या गेल्या सातत्यानं 2 दिवस, काही जागांवर वाद आहेत का आणि कालच्या बैठकीमध्ये काही तोडगा निघालेला आहे का?
एक म्हणजे तिन्ही पक्षाचे संबंध अतिशय चांगले आहेत, त्यामुळे वाद नाही आहेत, पण चर्चा होऊ शकते. असे काही मतदारसंघ आहेत की ज्यात तिन्ही पक्षांना, दोन पक्षांना पाहिजेत आणि त्या मतदारसंघांची वाटप करत असताना आम्ही अतिशय सामंजस्याने एक एक मतदारसंघाची चर्चा करून पुढे चाललोय. आजचा एक दिवस आहे ज्यात काल काँग्रेस उपलब्ध होऊ शकली नाही, त्यामुळे शिवसेनेशी आमचे ज्या ठिकाणी इंटरेस्ट एकाच मतदारसंघात आहे त्या काही मतदारसंघाची चर्चा झाली. आज काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आम्ही एकत्रित बसून चर्चा करू.
सर, एक माहिती मिळते की राष्ट्रवादी अजित पवार यांचा जो पक्ष आहे तो सगळ्यात जास्ती मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी देण्याचा विचार करत आहे आणि मुंबईमधल्या ज्या जागा आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या जागा कदाचित मुस्लिम उमेदवार ते उभे करणार आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा याबद्दल काय मत?
नाही, बातमी येणं वेगळं आणि एक्झॅक्टली ॲक्च्युली ॲक्शन होणं वेगळं. त्यामुळं ते ॲक्शन केल्यावर त्याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य ठरेल. आम्ही मुस्लिम उमेदवार अनेक ठिकाणी देणार आहोत, पण त्याची संख्या आज सांगता येणार नाही. केस टू केस आमची ती संख्या कमी जास्त होईल.
मोदी शाह महाराष्ट्र में फिर से आ रहे हैं. मोदी शाह महाराष्ट्र में फिर से आ रहे हैं. कुछ दिन बाद आज मोदी महाराष्ट्र में, कुछ दिन बाद अमित शाह भी दौरा कर रहे हैं. लग रहा है चुनाव की वजह से असर होगा.
असर होगा क्या?
वो आएंगे ना, चुनाव है, लोगों को कहने के लिए आएंगे. जितने वो ज़्यादा आएंगे उतना हमें फायदा हो सकता है, तो इसलिए उनके आने के लिए कोई सवाल करने की आवश्यकता नहीं है. वो आते रहे और बार बार वो आएंगे, क्योंकि अभी चुनाव के पहले तो वो तैयारी करेंगे. उनकी पार्टी का काम तो उनको करना ही है ना.
पाटिल साहब, पिछले 3 दिनों में, पिछले 3-4 दिनों में 4 से 5 जगह पर तनाव की स्थिति है. नंदुरबार हो गया, भिवंडी हो गया, बुल्ढाना हो गया, बहुत सी जगह पर पथराव और इनकी घटनाएं सामने आई है. ऐसा आखिर क्यों हो रहा है महाराष्ट्र में? क्या सरकार प्रशासन?
ये बहुत जगह जानबूझ के कोई वातावरण निर्मिती का प्रयोग कुछ लोग कर रहे हैं और जानबूझ के फिरका परस्त ताकत दो कुछ काम करने की कोशिश कर रहे हैं. इसका असर ये हो रहा है कि कुछ जगह तनाव निर्माण हो रहा है, जो चुनाव के लिए इस्तेमाल करने के लिए कुछ लोग प्रयास में हैं. और इसीलिए जो घटना हुई है उसके डेप्थ में अगर जाएंगे और वहाँ के लोगों से बातचीत करेंगे तो आपको वो बताएंगे, ये होने वाला ही नहीं था, हम कभी ऐसे सोच ही नहीं रहे थे, लेकिन कुछ कुछ लोगों ने जानबूझ के ये निर्माण किया है.
आज आपकी सीट शेयरिंग की लगातार तीसरे दिन बैठक होगी. आज ही संजय राउत इन्होंने कहा है कि कांग्रेस चाहती कि वो सबसे ज़्यादा सीटें लड़े, तो वो कह रहे कि कांग्रेस को जिताने में वो शिवसेना की भूमिका थी, इसलिए कोई अपने आप को बड़ा भाई ना समझे. तो बड़ा भाई छोटा भाई का ऐसा कि कुछ है क्या अभी आपके माहिती?
नहीं, बड़ा भाई छोटा भाई ऐसा कुछ नहीं है. हम सारे एक समझ लीजिए एक उम्र के हैं और कुछ एक दो किसी के साल ज़्यादा हुए तो वो बड़े नहीं होते और कुछ दो चार कम हुए तो कोई छोटे नहीं होते.
नरेंद्र मोदी असं म्हणतायत, नरेंद्र मोदी असं म्हणतायत, नरेंद्र मोदींना असं म्हटलंय, SC, ST, ओबीसींना काँग्रेसनं कधीही पुढे जाऊ दिलं नाही.
मला वाटतं की काँग्रेसनं SC, ST, OBC समाजाचं आरक्षणापासून ज्या सगळ्या काळज्या सुरुवातीला देश स्वतंत्र झाल्यापासून घेतल्या, त्या इतक्या ठामपणानं घेतल्या की त्यावेळी म्हणजे स्वातंत्र्यानंतर या सगळ्या घटकांची काळजी ही त्यावेळच्या सत्तेत असणाऱ्या काँग्रेस पक्षाने घेतलेलीच आहे.
तुम्ही आता भाषणामध्ये म्हणालात
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती आधारित मला काही सांगायचं हे नाटक येत आहे, त्याला उत्तर देण्यासाठी ठाकरे गटाकडून 50 खोके एकदम ओके हे नाटक येत आहे. तर मग आता विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये नाटकांचा आधार घेतला जाणार आहे प्रचारासाठी किंवा मग आपल्याला काही जे काही सांगायचं त्यासाठी?
काय पहिल्यांदाच आपण, मी जरा चौकशी करतो, शिवसेनेत चौकशी करतो काय नाटक काय आ?
राजकीय नाटकं येत आहेत, कसं बघता एकंदरीत?
नाही, माहीत नाही कसं नाटक आहे, काय आहे, नाटकातले पात्र कोण आहेत, हेही महत्वाचं आहे.
पाटिल सर, दावा करते हैं कि अगर आने वाले चुनाव में अगर एनडीए की सरकार बनती है तो कांग्रेस से मुख्यमंत्री रहेगा.
सर, कल कांग्रेस
बालासाहेब थोरात के बयान को आप किस तरह से देख रहे हैं, जो दावा कर रहे हैं कि मुख्यमंत्री कांग्रेस का होगा?
देखो, हम तीनों एक आघाड़ी में काम करते हैं, तो वो कुछ बयान दे दे तो उसके ऊपर कुछ बोलना मुझे ठीक नहीं लगता. वो उनकी दिमाग में जो आया वो उन्होंने बोल दिया है, अभी उसके ऊपर टीका टिप्पणी हम नहीं करेंगे.
सर, काल महाविकास आघाडीच्या बैठकीला काँग्रेस अनुपस्थित होती, पण त्यांची एक संयुक्त बैठक जी ती मीरा भाईंदरला झाली.
अनुपस्थित नव्हती. काँग्रेसने आम्हाला सांगितलेलं की काल शक्य नाही म्हणून शिवसेनेचे आणि आमचे काही क्लॅशेस असणारे मतदारसंघ जे आहेत त्याच्या चर्चा आम्ही करून घेतल्या.
सर, बाळासाहेब थोरात त्याच बैठकीत म्हणतात की काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल, महाविकास आघाडीत काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल. चेन्नीथला ज्यांचे प्रभारी आहेत, ते म्हणतात की काँग्रेस मोठा होईल. दोन्ही नेते त्या या बैठकीत नाही आणि त्या ठिकाणी सांगतात ते
असं आहे, समोर समर्थक बसलेत आपल्या पक्षाचे, त्यांच्या समोर हे बोलणारच ना. ते काय त्यांच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी ते बोलण्याचा त्यांना अधिकार आहे. उगाच त्याच्यावर काय, त्यांच्या कार्यकर्त्यांशी ते बोलतायत. आता तुम्ही खाजगीत काही ठेवतच नाही, त्यामुळे सारखं ते बाहेर येते.
तुम्ही आता भाषणात म्हणाला की फळी काही लोक इकडे येत आहेत आणि म्हणताय की दुसऱ्या पक्षातले लोक इकडे येत आहेत. येत्या कालावधीमध्ये असे काही पक्षप्रवेश होणार आहेत का? कोण कोण पक्षाच्या मार्गावर?
आता काही लोकांनी घटस्थापनेपर्यंत थांबा असं आम्हाला सांगितलंय, त्यामुळं काही 3 तारखेनंतर पितृपक्ष संपल्यानंतर काहींचा प्रवेश ठरलेला आहे आणि तो हळूहळू आम्ही तुम्हाला कानावर घालू.
पाटिल सर, नितेश राणे दावा, बीजेपी के नेता है नितेश राणे, वो दावा कर रहे हैं कि 24 घंटे के पुलिस को सिर्फ छुट्टी दे दिया जाए, अगला सुबह हम देखेंगे किसकी ज्यादा है, मुस्लिम के लोग बचते हैं या हिंदू के लोग बचते हैं. नितेश राणे के इस बयान को आप किस तरह से देख रहे हैं?
लगातार उनके ऐसे बयान आ रहे हैं, लगातार इसके पहले भी बयान दिए.
विवादित बयान दे रहे हैं नितेश राणे.
ऐसा है कि राज्य के गृह मंत्री को ये सवाल आप पूछे तो अच्छा होगा. मैं महाराष्ट्र स्टेट का होम मिनिस्टर नहीं हूँ. आप गृह मंत्री से मिले, उनसे ये पूछे या राज्य के मुख्यमंत्री से पूछे. ये ऐसे बयानों को वो संरक्षण देना चाहते हैं या उसके ऊपर कुछ कार्रवाई करना चाहते हैं, ये सवाल मेरे तरफ से उन दोनों को आप पूछिए.
क्या आप कार्रवाई की मांग करते हैं सर?
सर, काल
आप कार्रवाई की मांग करते हैं अगर नितेश राणे इस प्रकार से बयान
मैंने आपको बोला, आप उनसे पूछ लीजिए वो क्या करना चाहते हैं.
काल महाविकास आघाडीची
अजित पवार 70 जागा मागतायत, अजित पवार 70 जागा मागतायत. तुम्ही महाविकास आघाडीमध्ये किती जागा मागताय?
आम्ही केस टू केस प्रत्येक मतदारसंघ कसा आहे याच्यावर आम्ही ठरवतोय. आम्ही बेरीज केलेली नाही आहे, त्यामुळं शेवटी कळेल.
पण ते जे आमदार तुमच्याकडे आहेत त्या जागा पण ते मागतायत.
शेवटी कोण?
अजित पवार ज्या जागा आता जे आमदार तुमच्यासोबत आहेत त्या जागा पण ते मागतायत. त्यांच्याकडे असलेले आमदार तुमच्याकडे असलेले,
बरोबर आहे, जिथं राष्ट्रवादी काँग्रेस लढलेली आहे तिथं त्यांचा अजितदादांचा मागणी असणारच ना त्यांची.
हाच फॉर्म्युला तुमचाही आहे. नाही, हाच फॉर्म्युला तुम्ही पण महाविकास आघाडीमध्ये वापरता.
आम्ही जरा वेगळा फॉर्म्युला वापरलाय.
काल महाविकास आघाडीची बैठक काल मंडळी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी गेले होते. नेमकं कारण काय ते अद्याप समोर आलं.
त्यांनी चहासाठी बोलवलेलं होतं. हो, खरंच
संध्याकाळी
चहा, वडे, बटाटे वडे अतिशय चांगले संध्याकाळी 5-6 वाजता मी मातोश्रीवर जाऊन घेतले आम्ही आणि मनमुराद चर्चा राजकारण सोडून इतर विषयांच्या केल्या.
थोरात साहेब, तुम्ही म्हणता ते थोरात साहेब समर्थकांसाठी बोलले की मुख्यमंत्री आपला होईल, समोर मुख्यमंत्री आपला होईल. तुमचे समर्थक सुद्धा समोर बसलेले आहेत. तुम्ही असं काही घोषवाक्य करणार आहे?
त्यांना माहिती आहे कोण मुख्यमंत्री होणार ते. गंभीर बाब है और वहां के मुख्यमंत्री, और ये बहुत बहुत गंभीर है और पिछले 4 साल ये चल रहा था, ऐसा मैंने भी आज पढ़ा, और ये बहुत निषिद्ध है. और इस तरह से अगर देवस्थान में ऐसा तो लोग श्रद्धा किस पे रखेंगे, विश्वास. आणि हे सत्य सांगतोय मी.
नाही, आजचा संपर्क नाही आमचा. मला उगाच त्यांना बदनाम करणं मला योग्य वाटत नाही.
पाटिल सर, क्या एमवीए में सब कुछ ठीक चल रहा है? जिस प्रकार से बैठक लगातार 2 दिन से चल रही है, उद्धव ठाकरे बैठक में नहीं आते क्योंकि
वो नहीं आएंगे, वो पवार साहब नहीं आने वाले, क्योंकि हम नीचे चर्चा कर रहे हैं. बाद में अगर कुछ डिस्प्यूट होगा तो उन दोनों को हम बुलाएंगे.
कितनी सीटों को लेकर डिस्प्यूट चल रहा है सर? क्योंकि काफी कुछ चल रहा है.
नहीं, एक भी
नितेश राणे मागच्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने वक्तव्य केले,
कुणी
आणि तक्रार करणार आहेत
अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आता त्यांच्यावर टीका करायला सुरुवात केली आहे. अमित शहांना तक्रार करण्यात आली. कुठंतरी महायुतीतून फारकत घेण्यासाठी
नाही, एवढी बोल्ड विधानं ज्या अर्थी होत आहेत त्या अर्थी त्यांना त्यांच्या पक्षाचा पाठिंबा असेल आणि तेच कारण कुणाला काढायचं असेल तर ते काढू शकतात. पण बरीच बोल्ड विधानं होत आहेत आणि भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात काय करू इच्छितो याचे निदर्शक आहेत ही विधानं. आणि महाराष्ट्रात निवडणुकीच्या आधी आता निवडून येतच नसू आपण, तर मग शेवटचा उपाय म्हणून दंगल घडवायची असा जर कोणाचा प्लॅन असेल तर त्यात.